हॅलो मित्रांनो, मी निलेश, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहे घावणे आणि वजडी. पण मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करा आणि पूर्ण व्हिडिओ पहा. चला मग वजडी कशी बनवते याच्या पुढे तुम्हाला मनीषा सांगेल. ओके.
आज आम्ही बनवणार आहे वजडी. तर वजडी आणले 1 किलो. आता ह्याला आपण पाणी कढईमध्ये पाणी उकळले त्याच्यामध्ये टाकूया. वजडी आम्ही कापूनच आणले, अख्खी नाही आणली कारण साफ करायला सोपी पडते. छोटे छोटे तुकडे करून आणलेत. आता आई वेगवेगळे करून घेते. नळ्या वेगळीकडे ठेवते आणि वजडी वेगळीकडे ठेवते. आता ही वजडी आपण ह्या उकळत्या पाण्यामध्ये टाकून द्यायची आहे, गरम पाण्यामध्ये. आपण वजडी उकळत्या पाण्यामध्ये टाकून देऊया आणि 10 मिनटं इकडून तिकडून पलटी करूया. 10 मिनिट झालेत आपले. आता ह्याला जरा थंड होऊ द्या आणि मग साफ करून घेऊया. 10 मिनटं झालेत. आता ही वजडी आपण थाळ्यामध्ये काढून घेऊ. आता आपण असे वरचं हे कवच काढून घेऊया. हाताने नाही निघालं तर असं चाकूने काढायचं. आणि 10 मिनटं शिजवून घेतले ना ते पटकन निघून जाते सालाची, वेळ नाही लागत. जर ही साल निघत नसेल तर तुम्ही परत उकळत्या पाण्यामध्ये गरम करून घ्या 5-10 मिनटं. हे बघा किती इझी निघतंय. आम्ही 10 मिनटं शिजवून दिलं नाही याला वजडीला, म्हणून पटपट निघतंय, साल निघून जाते पटकन. चाकूने कसं पटकन इझिली निघून जातं. हे बघा वजडीची साल ना ही अशी साफ करूनच घ्यायची, असं नाही बनवायचं. किती फास्ट निघते बघा, इझिली साफ होऊन जाते अशी चाकूने. वजडी खायला तर खूप एकदमच भारी लागते, पण ह्याला साफ करायला त्याला बनवायला भरपूर मेहनत लागते. पूर्ण साफ करून घ्यायची. आता हे वजडी साफ करून झाले, त्याच्यानंतर त्या नळ्या साफ करून घ्यायच्या, त्याच्यानंतर परत धुवून घ्यायचं 2-3 पाण्याने. भरपूर प्रोसेस असते. हे बघा आपली वजडी साफ करून झाले. हे बघा ही अशी पूर्ण अशी साफ करून घ्यायची आणि याच्यामध्ये बघा किती घाण निघाले. वजडी साफ केल्याशिवाय खाऊ नका. याला साफ करायलाच अर्धा तास लागला. वजडी आता साफ करून झाले. आता याला स्वच्छ 3-4 पाण्याने धुवून घ्यायची.
अशी धुवून घ्यायची एकदम चोळून चोळून, कारण वजडीमध्ये खूप घाण असते ना, म्हणून 3-4 पाण्याने धुवूनच घ्यायची त्याला. वजडी आपली धुवून झाले, 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. आता या नळ्या पण 3-4 पाण्याने धुवून घ्यायच्या. चला आहे बघा आपली वजडी साफ करून झाले एकदम स्वच्छ, 5-6 पाण्याने धुतले. आणि आता कुकर गॅसवर गरम करायला ठेवलाय आणि कढीपत्ता पण धुवून घेतलाय. आता कांदा कापून घेऊया. आज तुम्हाला आई सांगेल. कांदा कापून घेऊया. माझी आई वजडी खूप भारी बनवते, एक नंबर, टेस्टीला एकदमच चवदार. फक्त वजडीच नाही, सगळं जेवण भारी बनवते. नॉनव्हेज तर एक नंबर बनवते. आता आपण तेल टाकूया. आता टोमॅटो कापूया. वजडी फक्त शिजवून घ्यायची म्हणून एक कांदा, एक टोमॅटो, थोडासा कढीपत्ता आणि यामध्ये अद्रक, लसूण, 2 मिरची, कोथिंबीर आणि जिरं वाटून घेतलंय, हे पण टाकूया. तेल गरम झालंय, आता कांदा टाकूया. कांदा, कढीपत्ता थोडं भाजून घेऊया. कांदा भाजून झालाय, आता थोडं हळद टाकूया. अर्धा चमच मीठ. कांदा आपला भाजून झालाय, आता आपण टोमॅटो टाकूया. टोमॅटोही भाजून घेऊया. आता हे वाटलेलं अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर यांचं पेस्ट टाकूया आणि हेही भाजून घेऊया. मसाला आपला भाजून झालाय पूर्णपणे. आता आपण वजडी टाकूया. वजडी सुद्धा थोडा वेळ परतून घेऊया मसाल्यामध्ये.
वजडीला आता पाणी सुटलंय. आता याच्यामध्ये आपण गरम पाणी टाकूया. इथे पाणी गरम झालंय. आता हे पाणी याच्यामध्ये टाकूया. आता आपण झाकण लावूया आणि 8-9 शिट्या होऊ देऊया. वजडी शिजायला 8-9 शिट्या लागतील. वजडीसोबत आम्ही घावणे बनवणार आहे, म्हणून तांदूळ 4-5 तास भिजत ठेवले होते, ते आपण आता मिक्सरमध्ये वाटून घेऊया. आपण आता वाटून घेऊया. तांदूळ आपलं वाटून झालंय. आता आपण घावणे बनवायची तयारी करूया. आता या पिठामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकूया. आता गॅस पेटवू, पॅन गरम करायला ठेवूया आणि हे चांगलं मिक्स करून घेऊया. पॅन आपला गरम झालाय. आता हे त्याला तेल लावून घेऊया. असं कांद्याला काटा चम्मच लावलाय, कांद्याने तेल लावून घेऊया. सगळीकडे पसरवून घ्यायचं तेल. आता आपण हे टाकूया पेल्याने. अशा प्रकारे सगळीकडे पसरवून घ्यायचं. आता आपण पलटी करूया. 3-4 मिनिट तर लागतातच याला. चला, आपला एक तयार झालाय, ते प्लेटमध्ये काढून ठेवूया. हे माझ्या मामाच्या शेतातले तांदूळ आहेत, आमच्या घरचे तांदूळ आहेत, त्याचे आम्ही घावणे बनवतो. आता आपण दुसरे घावण्याची तयारी करूया.
अशाच प्रकारे सगळे घावणे बनवून घ्यायचे. आपले घावणे आता बनवून झाले. आता आपण वजडीची तयारी करूया. बघा आपली आता वजडी मस्तपैकी शिजली आहे. आता आपण त्याला फोडणी देऊया. कढई गरम करायला ठेवले. आता तेल टाकूया.
तर बघू शकता मोठ्या साईजचा बघा किती मोठा आहे.
वजडी शिजताना जास्त तेल टाकलं होतं ना, म्हणून आता फोडणी देताना थोडंसंच तेल टाकूया.
तर पकडलेलं आणि त्याच्यानंतर चिलक आहे ना आपला एकदम मोठ्या साईजचा.
आता आपण घरचा मसाला टाकूया,
आणि बारकं बघा आहे, त्याच्यामुळं खास करून गेळचं सुद्धा इकडे माशांना आणि लेटच आहे.
तो परतून घेऊया.
आणि तिकडे वरदाचे सुद्धा तयारी चाललेली आहे. तो सुद्धा तंगूस ते काढून घेतोय त्याला आणि नंतर बनवतोय त्याला चांगलं पकडून बघा. आणि
आता वाटलेला मसाला टाकलाय, याला सुद्धा परतून घेऊया.
वरदाच्या माशाला आणि बार ते पकडलंय.
आपल्या या मसाल्याला तेल सुटतपर्यंत आपण परतून घेऊया.
शिजून झालेलं तयार आहे. मरळीचं कालवण आणि काढून मरळ आणि आता झालेलं बघा नंतर आणि
मसाला आपला आता चांगला भाजून झालाय आणि तेलही सुटले त्याला.
चालू दे सध्या लावून ठेवलेलं आहे.
आता वजडी टाकूया.
तयार आहे मरळ आणि काय आता असे मोठे मासे बनवले.
खूपच घट्ट झालंय. आता थोडंसं पाणी टाकूया, म्हणून पाणी गरम करायला ठेवलंय.
बघा बारकी आता
थंड पाणी नाही टाकायचं, कालवणाची चव बदलते, म्हणून गरमच पाणी टाकायचं.
आणि शेवटचं उचलले.
हे बघा आपली आता वजडी ग्रेव्ही तयार आहे. किती छान दिसते बघा, किती मस्त, एक नंबर झालाय.
तर बघा मरळ ना मोठ्या साईजचा होता, त्याच्यामुळं ना ते काही जास्त पीस त्याच्यामध्ये बसणार नाही.
आणि याचा सुगंध एकदम भारी येतोय. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त मीडियम पातळ पण नाही, मीडियम बनवलंय.
आणि त्याच्यामुळे ना मोठ्या साईजचा जो ना पीक आहे ते किती
तुम्ही पण बनवून बघा, खूप टेस्टी लागते आणि एकदम भारी लागते चवीला.
अर्धा किलो काढले
आता आपलं बनवून झालंय. आता आपण कोथिंबीर टाकूया.
मरळचे ना मोठे मोठे पीस घेतले.
कोथिंबीरने ना डिश एकदम भारी दिसते.
तर बघा या असं आता शिजतंय सगळे मसाले आणि सगळे आणि ते घातले.
चला आता आपण जेवायला बसूया, तुम्ही पण जेवायला या.
चला मग मित्रांनो, आम्ही बनवली बघा ही वजडी आणि हे घवणे. चला मग आपण खाऊन बघू. खूपच छान झाली आहे वजडी. चला मग मित्रांनो, तुम्हाला नक्की आवडली असेल तर तुम्ही ट्राय करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.